सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. पेपर फोडणारे रॅकेट उद्ध्वस्त. सातारा भाजपा जिल्हा उपाध्यक्षांच्या दोन भावांसह अठरा जणांना अटक, पोलिसांची कारवाई. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी पेपर फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या रॅकेटचा कोल्हापूर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात प्रमुख आरोपी महेश भगवान गायकवाड, राहणार बेलवाडी, तालुका कराड व त्याचा भाऊ संदीप भगवान गायकवाड यांच्यासह अठरा जणांना कोल्हापूर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. याआधी शिवेंद्र सिंहराजे भोसले कोणत्या पक्षात होते? आमदार शशिकांत शिंदे. साताऱ्यात महाविकास आघाडीला भाजपमधून नगराध्यक्षपदाचा उमेदवार आयात करावा लागेल असे वक्तव्य शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी केले होते. त्याला प्रत्युत्तर देताना शशिकांत शिंदे म्हणाले, उमेदवारी देताना आम्ही त्यांचे कर्तृत्व पाहिले आणि जनताच त्यांच्याबाबत निर्णय घेईल. तसेच शिवेंद्रसिंहराजे भोसले हे आधी कोणत्या पक्षात होते असा प्रतिप्रश्न त्यांनी केला आहे. स्मार्ट पीएचसी प्राथमिक आरोग्य केंद्र उपक्रम धुळकात. जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार उघड्यावर. सातारा जिल्हा परिषदेने स्मार्ट पीएचसी उभारणीचा मोठा गाजावाजा केला होता. मात्र हा उपक्रम अनेक ठिकाणी धुळकात पडला आहे. ज्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम चालू करण्यात आले होते त्याची अवस्था दयनीय स्थितीत आहे. त्यामुळे सातारा जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार उघड्यावर आला आहे. कांडका हातात घेतल्याशिवाय कारखानदार सरळ होणार नाहीत, राजू शेट्टी. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊसाचा बुडका हातात घेतल्याशिवाय हे कारखानदार सरळ होणार नाहीत. आजपर्यंत फलटण तालुक्यातील सर्व कारखानदारांनी शेतकऱ्यांची भयंकर पिळवणूक व फसवणूक केली आहे. साखरवाडी तालुका फलटण येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जाहीर सभेत ते बोलत होते. ऊसाचे वजन करण्यासाठी वजन काटे उभारण्याची मोहीम स्वाभिमानी राबवणार. स्वाभिमानी शेतकरी संघटने जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश प्रवक्ते अनिल पवार यांच्या नेतृत्वाखाली संघर्षमय यशस्वी लढा उभा केला आहे. त्याची परिणती म्हणून यंदाचे ऊस दर तीन हजार पाचशे रुपयावर गेले. त्याचा फायदा सातारा जिल्ह्यातील खटाव माण तालुक्यातील शेतकऱ्यांना झाला आहे. यापुढे वजन काटे उभारण्यासाठीही स्वाभिमानी शेतकरी संघटना मोहीम राबवणार असल्याचे त्यांनी माहिती दिली. विधानसभेत दिलेला उत्तर कोरेगावच्या पाण्याचा वादा हवेत. शेती पाण्याची तहान भागणार कधी? विधानसभा निवडणूक होऊन एक वर्ष झाले, मात्र कोरेगाव उत्तर भागाचा पाणी प्रश्न अजूनही जैसे ते आहे. याबाबत कोणतीही ठोस निर्णय न झाल्यामुळे नागरिकांमध्ये राजकारण्यांकडून फसवल्याची भावना आहे. महायुती सरकारच्या विरोधात यामुळे रोष असून येणाऱ्या निवडणुकीच्या काळात तो मत स्वरूपात बाहेर येण्याची शक्यता आहे. आरोग्य सेवा भरतीतील अन्याय उघड. झेडपी समोर राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी महासंघाचे धरणे आंदोलन. दोन हजार तेवीसच्या आरोग्य सेविका महिला भरती प्रक्रियेत झालेल्या कथित अन्यायाविरोधात राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाने जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. नियुक्ती न मिळालेल्या पात्र उमेदवारांच्या न्याय हक्कांसाठी हे आंदोलन छेडण्यात आले असून या संदर्भात निवेदन जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांना देण्यात आले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सरळ सेवा परीक्षेत अनेक उमेदवार पास झाले तरी त्यांना नियुक्ती मिळाली नाही असा आरोप करण्यात आला आहे. दिवसा वीज नावालाच विद्युत पंप चालेनात, पूर्ण दाबाने वीज देण्याची शेतकऱ्यांची मागणी. सातारा तालुक्यात मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर आढळून आल्याने शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परंतु वीज पूर्ण दाबाने मिळत नसल्याने विद्युत पंप चालतच नाही. त्यामुळे शेतकरी अक्षरशः वैतागले आहेत. पूर्ण दाबाने वीज पुरवठा करण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्याकडून होत आहे.
कांदा दरात घसरण सुरू, साठवणूक करून पश्चाताप. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये कांदा दरात मोठी घसरण होत असल्याने उत्पादक आर्थिक संकटात सापडले आहेत. सध्या लासलगाव बाजार समिती उन्हाळा कांद्याला सरासरी प्रति क्विंटल अकराशे सत्तर रुपये तर लाल कांद्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार रुपये भाव मिळत आहे. सहा महिने साठवणूक करून ठेवलेल्या कांद्याला दर मिळत नसल्याने कांदा चाळीत ठेवलेल्या शेतकऱ्यांना पश्चाताप करावा लागत आहे. सावधान, वराडींच्या वेशात चोरट्यांचा वावर, समारंभात चोरीचे वाढते प्रकार, दागिने सांभाळण्याचे आवाहन. सध्या लग्न, साखरपुडा, वाढदिवस, बारशे अशा कार्यक्रमाची रेलचेल सुरू आहे. अशा समारंभात पै पाहुण्यांची गर्दी असते. या गर्दीतच वराडींच्या वेशात प्रवेश करणारे चोरटे सोन्या चांदीचे दागिने पाकिटे लंपास करत आहे. यामध्ये लाखोंच्या दागिन्यांची चोरी होत आहे. यामुळे समारंभात सोन्याचे दागिने आणि मौल्यवान वस्तू सांभाळण्याचे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. साताऱ्यात काडतुसे, मॅगझिनसह पिस्टल जप्त. साताऱ्यातील जरंडेश्वर नाका ते वाडेफाटा येथे शाहूपुरी पोलिसांनी शुभम हिंदुराव चतुर वय एकतीस, राहणार खेड नांदगिरी, तालुका कोरेगावला अटक केली आहे. त्याच्याकडून मॅगझिनसह पिस्टल जप्त करण्यात आले आहे. यासह दोन जिवंत काडतुसे पोलिसांना सापडले आहेत. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.